झणझणीत खायचं असेल किंवा तोंडाला जेव्हा चव नसेल तेव्हा अशी थालीपीठं करू शकता. अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी घरगुती साहित्यात तयार होतात. शिवाय पौष्टिक देखील आहेत, कारण आपण या थालीपीठांमध्ये कोथिंबीर, पालक आणि ज्वारीचं पीठ घालून ही थालीपीठं बनवलेली आहेत. आमच्याकडे थालीपीठांना धपाटे म्हणतात. तर आता हे धपाटे कसे करायचे ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर थालीपीठं बनवण्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत. मध्यम आकारामध्ये कट केलेले आहेत, खूप बारीक किंवा खूप मोठे कट केलेले नाहीत, तर मध्यम आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. कोथिंबीर आणि पालक स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. पालक आणि कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा दोन्हीपैकी एक वापरून देखील हे थालीपीठ बनवले तरी देखील चालतील. तर पाव वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याच वाटीने इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर थोडंसं आपल्याला राखून ठेवायचं आहे. पर पाव वाटी ज्वारीचं पीठ मी शिल्लक ठेवणार आहे, लागलं तर नंतर घालता येईल. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायच्या आधी याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या जाडसर अशा ठेचून घेतलेल्या होत्या, त्या घातलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण थालीपीठं थोडीशी झणझणीत अशी असतील तरच खायला मजा येते. तर पांढरे तीळ घेतलेले आहेत तुम्ही 1.5 ते 2 चमचे घातलेले आहेत. ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा. हातावर थोडासा अशा प्रकारे चोळायचा आहे आणि मग घालायचा आहे, जेणेकरून ओव्याचा स्वाद थालीपीठांमध्ये छान उतरेल. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने पाव चमचा हळद घालायची आहे. त्याच्यानंतर 1 चमचा जिरे पावडर घालायचे आहे. तुम्ही अख्खे जिरे वापरले तरी देखील चालतील. अर्धा चमचा बारीक मीठ घालायचं आहे. पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा बारीक मीठ घातलेला आहे. तर हा ठेचा जो बनवून घेतला होता लसूण आणि मिरचीचा, तो आता सगळीकडून असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला एक्स्ट्रा पाणी वापरायचं नाही, तर ह्या भाज्यांना पाणी सुटतं किंवा कांद्याला पाणी सुटतं, तर याच्यात अशा प्रकारे दाबून पीठ मळायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित या भाज्यांना पाणी सुटतं आणि या भाज्यांच्या पाण्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मळता येतं, थोडासा वेळ लागतो पण व्यवस्थित असं मळलं जातं. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे. तर या भाज्यांच्या पाण्यातच मी पीठ आहे ते व्यवस्थित मळून घेणार आहे. तुम्हाला याच्यातलं एखादं साहित्य स्किप करायचं असेल तर तुम्ही करू शकता. मी कोथिंबीर आणि पालक वापरलेला आहे. तुम्हाला जर याच्यात गाजरं किसून घालायची असतील तर घालू शकता, किंवा दोन्हीपैकी कोथिंबीर घालायची नसेल तर तुम्ही नुसतं पालक वापरून सुद्धा बनवू शकता, किंवा पालक स्किप करून कोथिंबीर वापरून नुसतं थालीपीठ बनवलं तरी देखील चालेल.
पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर आता या पिठाचे समान असे गोळे मी आता करून ठेवणार आहे, जेणेकरून थालीपीठं आहेत ती करायला सोपी जातात आणि एकाच साईजची थालीपीठं सगळी तयार होतील. एक मोठा किंवा एक छोटा होणार नाही, तर सगळे एकाच समान आकाराचे होतील. तर इथे एवढ्या प्रमाणात साहित्यात 7 थालीपीठांचे हे गोळे तयार करून ठेवलेले आहेत. आता आपण थालीपीठं करायला सुरुवात करूया. इथं मी एक पोळपाट घेतलेला आहे. तर आता आपल्याला एक सुती कापड लागणार आहे. मी एक इथं रुमाल घेतलेला आहे, थोडासा साईजने मोठा आहे, तुम्ही छोट्या आकाराचं कापड घ्या आणि ते भिजवून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये भिजवून पिळून घ्यायचं आहे चांगलं, त्याच्यात पाणी ठेवायचं नाही. तर पांढरे तीळ मी आणखी थोडे घेतलेले आहे एका प्लेटमध्ये काढून आणि एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आपल्याला थालीपीठं थापताना पाण्याची गरज पडते. तर आता हे पीठ आहे त्या हातावरती असं थोडंसं थापून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठं थापायला सोपं जातं. पिठाचा गोळा हातावरती थोडासा थापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पांढरे तीळ लावायचे आहेत. थोडेसे पांढरे तीळ वरतून लावले की दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही स्वाद छान येतो. तर पोळपाटावरती थालीपीठ ठेवायच्या आधी किंवा हा गोळा ठेवायच्या आधी थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे किंवा थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे थालीपीठ आहे ती थापून घ्यायची आहेत. मी पोळपाट गोलाकार असा फिरवत हे थालीपीठ हलक्या हाताने थापून घेत आहे. तर ज्वारीचे पीठ आहे ते खूप चिकट नसतं, तर थालीपीठांमध्ये आपण भाज्याही घातलेल्या असल्यामुळे थालीपीठ थापायला सोपी जातात. थालीपीठ जर हाताला चिकटत असेल तर पाण्यामध्ये थोडासा हात बुडवायचा आहे, जेणेकरून हे पीठ आहे त्या हाताला चिकटत नाही. तर अशा प्रकारे मी थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे. थालीपीठ थापून झाल्यानंतर अशा प्रकारे याला होलं करायचे आहेत. तर थालीपीठ आहे ती मी खूप मोठ्या आकारामध्ये केलेले नाही, तर छोट्या आकारामध्येच केलेले आहेत, कारण मी लोखंडी तव्यामध्ये अशा खोल तव्यामध्ये मी ती भाजून घेणार आहे. लोखंडी तव्याला गॅसचा जो जाळ आहे तो मधल्या भागातच लागतो, म्हणून मी खूप जास्त मोठ्या आकाराची थालीपीठं केलेली नाही. तर तव्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हा तवा आहे तो चांगला गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थालीपीठं घालायची आहेत. तर मी तवा आधीच ठेवल्यामुळे तवा आहे तो चांगला गरम झालेला आहे. तर आता थालीपीठं घालायची आहेत. थालीपीठं अशा पद्धतीने उचलायची आहेत. एक हात आहे तो रुमालाच्या खाली घालायचा आहे आणि अलगद असं थालीपीठ उचलायचं आहे आणि आता तव्यामध्ये व्यवस्थित बरोबर मध्ये घालायचं आहे. कडेला पडू द्यायचं नाही, तर व्यवस्थित काळजीपूर्वक हे थालीपीठ आहे ते तव्यामध्ये घालायचं आहे आणि कापड आहे ते अशा प्रकारे मध्ये गोळा करायचा आहे. परत पाण्यात हात बुडवायचा आणि या थालीपीठावर जो रुमाल टाकला आहे त्याच्यावरती थोडंसं असं थापून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठं आहेत ती लोखंडी तवा आहे तो त्याला चिकटून बसतील आणि रुमाल उचलल्यानंतर रुमालासोबत येणार नाही, जेणेकरून थालीपीठ आहे ते व्यवस्थित होईल. याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती याला उकडून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटानंतर याच्यावरचं ताट काढायचं आहे. तुम्ही बघू शकता थालीपीठाची वरची बाजू आहे ती पूर्णतः कोरडी झालेली आहे. तर आता या होलांमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि ही होलं केल्यामुळे थालीपीठ आहे ती सगळीकडून व्यवस्थित अशी भाजली जातात. तर मी थालीपीठ आहे ते पलटवून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठ आहे ते अगदी खुसखुशीत खमंग लागतात. तर अशा प्रकारे थालीपीठ तुम्ही करून बघा. अशा प्रकारे सर्व थालीपीठं मी करून घेणार आहे. थालीपीठं शक्यतो गरम असतानाच खायची आहेत. मी सर्व थालीपीठं केलेली आहेत, पण ती गरम असतानाच खाल्ल्यामुळे इथे तो दाखवायला तुम्हाला जास्त राहिलेली नाही. तर शक्यतो थालीपीठं गरम असताना खाल्ल्यामुळे त्याची चव खूप छान लागते, थंड झाल्यानंतर इतके छान लागत नाहीत. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.